सो हॅलो ट्रेडर्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण एक अशी स्ट्रॅटेजी डेव्हलप करणार आहोत किंवा त्याबद्दल आपण सांगणार आहोत की त्या स्ट्रॅटेजीचा वापर करून आपण मॅक्सिमम प्रॉफिट या मार्केटमधून, फॉरेक्स मार्केटमधून घेऊ शकतो आणि या स्ट्रॅटेजीचा वापर करून आपण जी एक मोठी रॅली आहे ती आपण या मार्केटमध्ये कॅप्चर करू शकतो. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आपल्या या चॅनलवरती आणि आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. सो जास्त वेळ न घालवता ही स्ट्रॅटेजी कोणती आहे आणि नक्की कशा प्रकारे आपण याचा वापर केला पाहिजे ते आपण पाहूयात. So let's get started. तो ही स्ट्रॅटेजी आहे की एक 200चा EMA आणि आपल्याला RSI याचा वापर करून आपण कशा प्रकारे जे काय आहे ते ट्रेडिंग आपण करू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगायचं झालं तर 200चा EMA म्हणजे नक्की काय हे आपल्याला थोडंसं आपण माहिती घेऊयात, कारण आपण ज्या स्ट्रॅटेजीवरती काम करत आहोत त्या स्ट्रॅटेजीचं बेसिक नॉलेज थोडंसं आपल्याला असलं पाहिजे. सो 200चं EMA म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल आपण इथं EMA लावलेला आहे, ठीक आहे. आता EMA लावायचा कसा ते सगळ्यात अगोदर आपण समजून घेऊयात. तर इंडिकेटर सेक्शन मध्ये जायचंय आपल्याला. इंडिकेटर सेक्शन मध्ये जाऊन फक्त EMA असं टाईप केल्यानंतर मुव्हिंग एव्हरेज एक्सपोनेन्शियल असं एक <clears throat> येऊन जाईल, ठीक आहे. सो आल्यानंतर त्यावरती सिम्पली क्लिक करायचंय. मी EMA add केलेला आहे, हे फ्री व्हर्जन आहे त्याच्यामुळे फक्त 2 इंडिकेटर आपल्याला ऍड करता येतात. सो त्यामुळे फक्त आलेलं आहे टूल. तो आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक इंडिकेटर येऊन जातो, इथं तुम्हाला दिसतोय. सो इंडिकेटर आल्यानंतर आपल्याला सिम्पली याच्यावरती सेटिंग मध्ये जायचंय. सो सेटिंग मध्ये गेल्यानंतर सगळ्यात अगोदर इनपुट मध्ये तुम्ही याल. इनपुट मध्ये आल्यानंतर आपल्याला लेंथ जी आहे ती आपल्याला 200 ठेवायची आहे. त्यानंतर सोर्स आहे ते क्लोज ठेवा, ऑफसेट 0 राहू द्यात. आणि मेथड जे आहे ते इथे तुमचं SMA असेल मे बी, तो तुमचं EMA करून घ्या. आणि लेंथ फक्त ही ट्रेडिंग व्ह्यू मध्ये लेंथ येते, MT5 मध्ये गेल्यानंतर लेंथ येत नाही, ठीक आहे. MT5 मध्ये करायच्या ज्या काही सेटिंग्स आहेत त्या कोणत्या आहेत, तर लेंथ आपल्याला 200 ठेवायचे आणि EMA जे आहे ते आपल्याला मेथड जे आहे ते EMA करायचं आहे. Then simply आपल्याला काय करायचं, याच्यावरती ओके प्रेस करायचे. ओके प्रेस केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक रेड कलरची जी काय लाईन आहे ते येऊन जाते. किंवा मग आपल्याला जर चेंज करायचं असेल, कलर जर चेंज करायचा असेल तर आपल्याला इथं स्टाईलमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं कलर आहे त्याचा कलर पण आपण सेट करू शकतो. तर मी प्रेफर करतो तुमचं जर समजा बॅकग्राऊंड चार्टचं जर समजा बॅकग्राऊंड जर व्हाईट कलरचं असेल तर डार्क कलरचं एक EMA ची जी काय लाईन आहे किंवा कलर आहे त्याचा जर आपल्याला कलर करायचा आहे तो डार्क करायचा आहे. Then simply आपल्याला इंडिकेटरमध्ये पुन्हा एकदा जायचंय आणि तिथे आपल्याला सर्च करायचंय RSI, ठीक आहे. सो इथे येऊन जाईल रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स. सो आपल्याला MT5 मध्ये पण सेम त्याच प्रकारे आपल्याला करायचंय. ते कसं ऍड करायचे काय त्याची एक स्पेसिफिक आपण MT5 वरती एक व्हिडिओ बनवलेली आहे, त्याच्यामध्ये सगळे जे काही डिटेल्स आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. सो जर तुम्हाला इथे समजलं नसेल तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जाऊन सुद्धा बघू शकता. सो आपल्याला इथे RSI वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सिम्पल याच्या सेटिंग्स वरती जायचंय.
Then इनपुटमध्ये यायचं. इनपुटमध्ये आल्यानंतर RSI आपल्याला पहिल्यांदा 20 करायचा आहे. Then MA type जो आहे तो EMA करायचा आहे आणि MA length जी आहे ती आपल्याला इथे 20 करायची ट्रेडिंग वरती. आणि आपल्याला MT5 वरती हे दोन काय कॉलम आहेत ते काही येणार नाहीयेत. आपल्याला फक्त सिम्पली काय करायचंय, RSI length आहे ती 20 ची ठेवायची आहे आणि MA type आहे किंवा मेथड म्हणून येईल ते आपल्याला SMA असेल तुमचं तर EMA करून घ्या. Then simply okay करा. ओके केल्यानंतर आपले दोन इंडिकेटर लागलेले आहेत, एक म्हणजे 200 EMA आणि दुसरं म्हणजे RSI. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट की RSI म्हणजे काय, सॉरी EMA म्हणजे काय. EMA म्हणजे आता समजा आपण 200चा EMA लावलेला आहे तर 200चा EMA म्हणजे काय की या आता जो तो करंट आपला जो चालू आहे, ठीक आहे, ही कॅन्डल चालू आहे त्याचबरोबर हा EMA चालू आहे. तर ही लाईन इथेच का आली, याच्या पाठीमागचं रिझन हे आहे की याच्या पाठीमागच्या 200 कॅन्डलचं एक ॲव्हरेज असतं, तर ते ॲव्हरेज म्हणजेच ही लाईन असते. फॉर एक्झाम्पल मार्केट 200 कॅन्डल मध्ये जर समजा आपण पाहायला गेलो की मार्केट इथून डाऊनला आलं होतं प्लस वरती पण गेलं होतं, सो त्यामुळं ही जी लाईन आहे ती ही लाईन फक्त त्याचं प्रिव्हियस 200 कॅन्डलचं ॲव्हरेज आहे. ओके, सो RSI म्हणजे काय असते तर तुम्हाला माहितीच असेल, माहित नसेल तर थोडक्यात सांगतो की RSI म्हणजे काय की ज्यावेळेस 70च्या वरती ज्यावेळेस RSI जातो, ठीक आहे, इथं 70ची लाईन आहे, याच्या वरती ज्यावेळेस RSI जातो, ही जी लाईन आहे आता, ठीक आहे, एक मिनिट, ही जी लाईन आहे इथं डाऊन साईडला तुम्ही बघू शकता, जस्ट अ मिनिट, हा आता ही जी लाईन आहे ही लाईन ब्ल्यू कलरची तुम्हाला दिसते, ही RSI ची आहे. ही ज्यावेळेस आता किती आहे, आता 30 आहे, म्हणजे काय मार्केट ओव्हरसोल्ड आहे. ओव्हरसोल्ड आहे म्हणजे काय की याच्यातून बाईंग येऊ शकते असं नाहीये, इथे प्रॉफिट बुकिंग होण्याचे चान्सेस आहेत, याचा अर्थ असा असतो. आणि ज्यावेळेस 70ला मार्केट जातं किंवा 70ला क्रॉस करतं, इथे 70ची लाईन आहे, त्यावेळेस जे काय आहे ते मार्केट ओव्हरबॉट असतं, म्हणजे मार्केटमध्ये खरेदीदारी खूप झाली आहे, तिथं पण प्रॉफिट बुकिंग येऊ शकते. मग RSI जो आहे तो आपण एक्झिटसाठी बघायचा. आता एंट्रीसाठी RSI आणि 200 EMA कसा बघायचा ते आपण थोडक्यात समजून घेऊयात. सिम्पली आपल्याला काय करायचं की 200 EMA ची जी लाईन आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे 1 our time frame आपली असली पाहिजे. एक तासाच्याच टाइम फ्रेम वरती ही जी स्ट्रॅटेजी आहे ती वर्क करते. सो आपल्याला सिम्पली काय करायचं, आता आपण थोडंसं पाठीमागे जाऊन पाहूयात. सो पाठीमागे गेल्यानंतर आपल्याला इथे दिसते की याच इथे या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते की 200 EMA च्या लाईनचा सपोर्ट घेऊन मार्केट वरती गेलं होतं. म्हणजे याचा अर्थ काय की या लाईनच्या वरती म्हणजे काय की मार्केटमध्ये अपट्रेंड कंटिन्यू आहे. मग आता इथं ज्यावेळेस या लाईनच्या खाली जर क्लोजिंग दिली असती तर मग आपल्याला असं समजलं असतं की बाबा ट्रेंड जो आहे तो रिव्हर्स होण्याची शक्यता आहे. इनकेस जरी कोणाला जर माहित नसेल की ट्रेंड कसा ओळखायचा तर 200 EMA वरून सुद्धा आपण ट्रेंड ओळखू शकतो. 200 EMA जर वरच्या साईडला असेल तर मग अपट्रेंड असतो आणि 200 EMA जर डाऊन साईडला असेल तर मग डाऊन ट्रेंड असतो. आता सिम्पली आपल्याला काय करायचंय, 200 EMA च्या लेवलचा किंवा लाईनचा ते सपोर्ट घेऊन मार्केट वरती गेलं, त्याच्या कॅन्डल खाली क्लोज झालेली नाहीये. Then आपल्याला काय करायचंय, सिम्पली आपल्याला इथे वरती गेल्यानंतर कन्फर्मेशनसाठी कॅन्डलस्टिक पॅटर्न यूज करायचे. तर आपल्याला इथे मॉर्निंग स्टार पॅटर्न दिसला, तो याच लेवलला झालेला, याच लाईनला झालेला. सो याच्या नेक्स्ट कॅन्डलला ज्यावेळेस हाय क्रॉस केला त्यावेळेस आपली इथे एंट्री झाली असती आणि एसएल थोडासा मोठा लागला असता आपल्याला याच्या डाऊन साईडला. किंवा एसएल जर तुम्हाला लावायचं असेल किंवा परफेक्ट जर एक्झिट तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्यासाठी काय करायचंय, जोपर्यंत या लाईनच्या खाली कॅन्डल क्लोज होत नाहीये तोपर्यंत आपल्याला जो काही ट्रेड आहे आपला तो चालू ठेवायचा आहे. आणि अजून एक कन्फर्मेशन याला जर घ्यायचं झालं तर इथून डाऊन साईडला आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता की RSI जो आहे तो RSI down साईडला आलेला आहे 35 पर्यंत. म्हणजे काय की मार्केट जे आहे ते ओव्हरसोल्ड झालेलं आहे, इथून प्रॉफिट बुकिंग होण्याची शक्यता आहे. सो तिथेच प्रॉफिट बुकिंग झाली आहे जिथं EMA आहे. म्हणजे इथे जे सेलर्स बसले होते त्या सेलर्सला माहिती आहे की मार्केट इथपर्यंत जाऊन रिबाउन्स होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मग त्यांचं जे काही प्रॉफिट आहे ते या ठिकाणी बुक झालेलं आहे. बुक झाल्यानंतर मार्केट थोडंसं वरती आलं आणि याच्यामधून बाईंग येण्याची प्रॉबेबिलिटी आहे, त्यामुळे आपल्याला RSI इथं काय झालं की 50 क्रॉस होताना आपल्याला इथे दिसतोय. ठीक आहे, या लेवलला 50 क्रॉस होताना दिसतोय. मग एकदम सेफर साईड जर तुम्हाला RSI आणि 200 EMA plus या दोन्ही स्ट्रॅटेजीचा वापर करून जर ट्रेड घ्यायचा असेल एकदम सेफ मध्ये तर तुमची एंट्री इथं होऊ शकते. आपला जो काय स्टॉप लॉस आहे तो याच्या कॅन्डलच्या लोला असू शकतो आता तात्पुरता. नंतर ज्यावेळेस आपलं काय होणार आहे, ज्यावेळेस आपल्याला ट्रेल कशा प्रकारे करायचं हे थोडं समजून घेऊयात आपण. सो मार्केट ज्यावेळेस आपण काय करणार आहे की सपोर्ट रेजिस्टन्स आपले जे काय आहे ते ड्रॉ करून ठेवणार. आता फॉर एक्झाम्पल मी इथे एक लाईन ड्रॉ केली आहे, इथे एक लाईन ड्रॉ केली आहे. सो आता ज्यावेळेस मार्केट या लाईनला टच करून ब्रेक करेल किंवा रिटेस्ट करून अपसाईडला जाईल त्यावेळेस मग आपण जे काय आहे ते आपलं ट्रेलिंग असेल आपला त्यावेळेस कॉस्ट टू कॉस्ट आणून ठेवायचा किंवा मग इथे एक रेजिस्टन्स होता इथपर्यंत आणून ठेवायचा. आता आपल्याला काय बघायचं की हा EMA आहे, ठीक आहे, 200 EMA, याच्या डाऊन साईडला कॅन्डल जोपर्यंत क्लोज होत नाहीये तोपर्यंत आपल्याला ट्रेड जो आहे तो होल्ड करायचा आहे लॉंग पोझिशनसाठी. तो कुठपर्यंत होल्ड करायचा आहे इथे तुम्ही बघू शकता. इथे पण मार्केट डाऊन साईडला आलं, इथे काय झालं की इथं याच्याच क्लोज येऊन वरती गेलं, याच्या खाली कॅन्डल काही क्लोज झालेली नाहीये. सो आपला ट्रेड जो आहे तो ऍक्टिव्हेट आहे अजून. सो पुन्हा एकदा वरती गेलं, वरती गेलं, वरती गेलं, वरती गेल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता इथे पण डाऊन साईडला कॅन्डल क्लोज झालेली नाहीये. ठीक आहे, सो कॅन्डल क्लोज कुठे झाली, इथे झाली. तो इथं झाल्यानंतर आपण जो डाऊन साईडला आपण जो इथे ट्रेड घेतला होता, ठीक आहे, या सपोर्टला आपण ट्रेड घेतला होता, तो डायरेक्टली आपला जो आहे तो या लेवलला डायरेक्ट बुक झाला असता. तो एवढी मोठी रॅली आपल्याला EMA ची स्ट्रॅटेजी वापरून आपल्याला बुक करता आली असती किंवा कॅप्चर करता आली असती. Then down साईडला आपल्याला सिम्पली सेल साईडला पण आपण तेच बघूयात. ज्यावेळेस डाऊन साईडला कॅन्डल क्रॉस करून ज्यावेळेस क्लोज होते, ठीक आहे, आपण हा ट्रेड दिला होता EMA च्या बेसिस वरतीच दिला होता, ही न्यूजची कॅन्डल होती, लाईव्हला ट्रेड दिला होता आपण. सो ज्यावेळेस मार्केट डाऊन साईडला आलं होतं, मार्केट डाऊन साईडला आल्यानंतर कॅन्डल इथे क्लोज झाली. आता कॅन्डल क्लोज झाल्यानंतर रिट्रेसमेंट घेऊन डाऊन साईडला फक्त येण्याचा मी वेट केला. ज्यावेळेस ही बिअरिश कॅन्डल सेटअप आपल्याला सापडला त्यावेळेस मी सेलची पोझिशन इथं तुम्हाला दिली होती आणि SL जो होता तो स्विंग हायच्या वरती होता आणि डाऊन साईडला जोपर्यंत कॅन्डल जी काय आहे कॅन्डल आपल्या 200 EMA च्या वरती क्लोज होत नाहीये तोपर्यंत आपल्याला जो काही ट्रेड आहे तोपर्यंत आपल्याला होल्ड ठेवायचा आहे. तो सिम्पली हा ट्रेड आपला एक्झिट कुठं झाला असता, इथे घेतलेला.
इथं मार्केट डाऊन साईडलाच आहे, डाऊन साईडलाच आहे. इथं आपण जर बघायला गेलो तर इथं अप साईडला डायरेक्ट जी काय आहे ती कॅन्डल क्लोज झाली आहे. मग याचा अर्थ आपला जे काय आहे तो ट्रेड या ठिकाणी क्लोज झाला असता. मग जरी इथं आपला ट्रेड क्लोज झाला असता तरी सुद्धा तुम्ही याच एंट्रीला घेतले आणि इथेच तुमचा जो काही ट्रेड आहे तो कॉस्ट टू कॉस्ट लेवलला एक्झिट झाला असता. अदरवाईज तुम्हाला जर या सपोर्ट पर्यंत जर ट्रेड समजा तुमचं जे काही टार्गेट आहे तिथपर्यंत तुम्हाला होल्ड करायचं आहे, तिथपर्यंतच तुम्हाला प्रॉफिट घ्यायचं तरी पण तुम्ही घेऊ शकता, किंवा तुम्हाला जर मोठी रॅली कॅप्चर करायची तरी पण तुम्ही करू शकता. आता फॉर एक्झाम्पल इथं अजून एक सेटअप आहे. आता इथं डाऊन साईडला कॅन्डल क्लोज झाली आहे, ठीक आहे. अपसाईडला मार्केट गेलं, <clears throat> sorry अपसाईडला मार्केट गेलंच, रेजिस्टन्स पर्यंत गेलं, रेजिस्टन्सला फेस करून पुन्हा एकदा डाऊन साईडला आलं, कॅन्डल क्लोज करून EMA ला थोडासा वेळ टाइम स्पेंड करून जे काय आहे ते क्लिअरली ब्रेकडाऊन देऊन आता डाऊन साईडला मार्केट चाललेलं आहे. मग आता डाऊन ट्रेंड स्टार्ट झालेलं आहे युरोमध्ये. मग आता आपल्याला ट्रेंड जो आहे तो रिव्हर्स झाला आहे कशावरून आपण पकडणार आहे की जोपर्यंत 200 EMA च्या वरती एक पण कॅन्डल क्लोज होत नाहीये, त्या कॅन्डलचा कोणताही कलर असू द्या, काही मॅटर करत नाहीये, फक्त आपल्याला कॅन्डल जी काय आहे ती 200 EMA च्या वरच्या बाजूला क्लोज झालेली पाहिजे. ओके, सो जोपर्यंत ती होत नाहीये तोपर्यंत हा जो ट्रेड आहे तो आपला चालू राहणार आहे. मग सडनली जर तुम्ही आता फक्त ट्रेड घेताना आपल्याला डाऊन साईडला एकदम नाही घ्यायचा आहे, एक तर तुम्हाला डाऊन साईडला घ्यायचं असेल तर एकदम स्कॅल्प ट्रेड घ्या, 10, 20, 30 पिप पर्यंत फक्त ट्रेड जे काय आहेत ते आपल्याला घेतले पाहिजे. कारण आपला जर ट्रेड इथे असेल, ठीक आहे, ब्रेकडाऊनलाच 200 EMA असेल तर आपल्याला मोठे मोठे टार्गेट जे काय आहेत ते आपल्याला कॅप्चर करता येतील. परंतु तुम्ही जर एंट्रीज लेट केली तर मग आपल्याला डाऊन साईडला एवढं मोठं टार्गेट नाही भेटणार, कारण रिट्रेसमेंट पण मार्केटमध्ये होते, वन साइडेड मार्केट जात नाही कधीच. इथं तुम्ही बघू शकता मार्केट डाऊन आलं, लोअर लो केला, परत एकदा लोअर हाय केला, परत एकदा लोअर लो केला, परत एकदा लोअर हाय केला, then परत एकदा लोअर लो करून ज्यावेळेस ट्रेंड रिव्हर्स करायचा आहे त्यावेळेस हा जो लोअर हाय होता रिसेंटली तो इथे ब्रेक करून एक अप ट्रेंड मध्ये मार्केट शिफ्ट झालं होतं. Then suddenly काय झालं की मार्केट डाऊन साईडला आलं, परत रिट्रेसमेंट घेतली आणि पुन्हा एकदा डाऊन साईडला. आता पॉसिबिलिटी आहे की इथून किंवा इथून या लेवलवरून किंवा ही लेवल पण आहे, ठीक आहे, या लेवलला ब्रेक केल्यानंतर अपसाईडला रिट्रेसमेंट गेली इथपर्यंत आणि पुन्हा एकदा डाऊन साईडला येऊ शकतो, किंवा मग समजा जर इथूनच बाईंग आली तर कंटिन्युअसली अपसाईडला पण जाऊ शकतो. इथेच 200 EMA पण आहे, तो जर ब्रेक केला अपसाईडला तर पुन्हा एकदा बाय साईडची पण एंट्री आपल्याला भेटू शकते. ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि या स्ट्रॅटेजीचा वापर करून मी मॅक्सिमम प्रॉफिट सुद्धा घेतो. मी तुम्हाला आता दाखवलं पण की कशा प्रकारे मी ट्रेड दिले होते, तेच ट्रेड सेम टेलिग्राममध्ये आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा आपण पोस्टेड असतात. सो telegram Channel जर तुम्ही अजून जॉईन केला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तो चॅनल जॉईन करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो चॅनल आपला फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि आपल्या चॅनलवरती जे काही सगळे कॉन्टेंट असतात ते सगळे फ्री ऑफ कॉस्ट असतात आपल्या मराठी माणसांसाठी, इनफॅक्ट सगळ्यांसाठी, ज्यांना पण मराठी येते त्यांच्यासाठी, ठीक आहे. त्यामुळं या चॅनलवरती तुम्हाला पेड मेंबरशिप किंवा पेड चॅनल ग्रुप, असं प्रीमियम ग्रुप, असं कोणत्याही प्रकारचे किंवा पेड कोर्सेस आहेत ते कोणत्याही प्रकारचं तुम्हाला या चॅनलवरती मिळणार नाहीये. सगळ्या फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला गोष्टी मिळतात, त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे त्याचं बेनिफिट घ्या, चांगलं शिका. आणि या फॉरेक्समध्ये एकदम इझी मनी येतो, ठीक आहे, एकदम इझी पैसा येतो. तो फक्त कॅप्चर करण्याची आपल्यामध्ये ताकद पाहिजे, ती ताकद फक्त आपली इन्क्रीज करा, आपला स्टडी इन्क्रीज करा आणि जे काही चांगले प्रॉफिट्स आहेत ते तुम्हाला या मार्केटमधून 100% होतील. I hope तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. जर व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काही डाऊट्स वगैरे वाटत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि इनफॅक्ट जर तुम्हाला जर असं म्हणजे कोणत्या प्रकारचं जर तुम्हाला अडचण वगैरे असेल एकदम जास्तच की सॉल्व्हच होत नाहीये, तर तुम्हाला इथं नंबर लेफ्ट साईडला तुम्हाला नंबर जो काय आहे तो राईट साईडला तुम्हाला ब्लिंक करताना दिसतोय, तर त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज करू शकता, माझा पर्सनल नंबर आहे. प्लस जर तुम्हाला फॉरेक्स ट्रेडिंग करत असताना जर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या काही अडचणी येत असतील, लाईक ब्रोकरमध्ये तुमचे विड्रॉल्स येत नाहीये किंवा काय अशा गोष्टी जर काय तुमच्यासोबत जर होत असतील तर काय टेन्शन घेऊ नका. आपण एक अशा प्रकारे एक प्लॅटफॉर्म किंवा एक आपण अशा प्रकारे एक ब्रोकर शोधून ठेवलेला आहे की एकदम ट्रस्टेड आहे. मी 1.5 वर्ष झालं त्यांच्यासोबत काम करतो, त्यामुळे जर तुम्हाला बेनिफिट्स वगैरे जर काय भेटत नसतील तुम्ही जिथे आहेत तिथे किंवा विड्रॉलला काही प्रॉब्लेम्स येत असतील तर तुम्ही शिफ्ट होऊ शकता. तर अकाउंट ओपनिंगसाठी काही टेन्शन घेऊ नका, इथे नंबर ब्लिंक करतोच आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला पूर्णपणे आपली जी काही टीम आहे ते पूर्णपणे तुम्हाला मदत करेल आणि जे काय आहे ते अकाउंट सुद्धा ओपन करून देईल, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. त्यामुळे जर म्हणजे एक छोटीशी गोष्ट सर समजून घ्या की मार्केटमध्ये आपल्याला टिकणं खूप महत्वाचं आहे. मग टिकण्यासाठी काय आपल्याला छोटे मोठे प्रॉफिट्स पण झाले पाहिजेत. कारण असं नाहीये ना की अकाउंट ओपन करून ठेवलं आणि फक्त आपल्याला 6 महिने त्याच्यावरतीच आपल्याला काम करायचं आहे, असं नाहीये. आपल्याला काय करायचं की स्टेप बाय स्टेप आपल्याला स्टडी करायचं आहे पूर्णपणे, आणि स्टडी केल्यानंतर आपल्याला जे काय त्याचे जे काय म्हणजे आपली स्वतःची स्ट्रॅटेजी आहे ती डेव्हलप करून त्या स्ट्रॅटेजीवरती काम करून ती स्ट्रॅटेजी आपल्याला त्या लेवलला नेऊन ठेवायची आहे की आपल्याला मॅक्सिमम प्रॉफिट जो आहे तो त्या स्ट्रॅटेजीमधून झाला पाहिजे. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. प्लीज जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, आणि ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तुमचे मित्र असतील किंवा फॅमिली मेंबर असतील की ज्यांना फॉरेक्सचं नॉलेज नाहीये, मराठीमध्ये एकदम सहज आणि सोप्या भाषेमध्ये त्यांना पण शिकू द्यात, त्यांना पण चांगले पैसे कमवू द्यात. सो ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून जे आपल्या ज्या काय अपकमिंग स्ट्रीम्स किंवा व्हिडिओज आहेत, आपण डेली पण लाईव्ह स्ट्रीम करतो, तुम्हाला तर माहितीच आहे, सो ती पण स्ट्रीम तुमच्याकडे मिस होणार नाही. सो त्यासाठी आपल्याला काय करायचं, सबस्क्राईब बटनवरती क्लिक करायचे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, आणि त्याच्या पुढं ज्यावेळेस बेल नोटिफिकेशन किंवा एक घंटी येते त्याला ऑल वरती सेट करा, जेणेकरून जे काही आपले अपकमिंग स्ट्रीम्स किंवा व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती येऊन जाईल आणि तुम्ही ती मिस म्हणजे तुमच्याकडून जे काय आहे ते मिस नाही होणार. सो मित्रांनो आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, have a profitable day, bye bye.